मुंबईमधील टॉप 5 पाणीपुरीवाले. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही स्ट्रीट फूडचे शौकीन असाल तर पाणीपुरी म्हणजे तुमचं आवडतं खाद्य असेलच. आज आपण भेट देणार आहोत मुंबई शहरातल्या टॉप 5 पाणीपुरीवाल्यांना, जे आपल्या खास चवीने मुंबईकरांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. चला तर मग सुरुवात करूया मुंबईतील टॉप 5 पाणीपुरीवाले. नंबर 1, Elco panipuri, Bandra. Elco हा एक हायजेनिक एसीमधून बसून पाणीपुरी खाण्याचा अनुभव देणारा प्रसिद्ध ठिकाण आहे. इथे मिळते 6 प्रकारची पाणीपुरी: मीठ, गार्लिक, हिंग, आमरस, स्वीट आणि स्पायसी. त्यांच्या पाणीपुरीच्या सोबत दिली जाणारी आलू टिक्की आणि छोले देखील जबरदस्त असतात. किंमत थोडी जास्त आहे, पण चव आणि स्वच्छता यासाठी नक्कीच वर्थ आहे. नंबर 2, साहिल पाणीपुरी, गिरगाव चौपाटी. गिरगाव चौपाटीवर पाणीपुरी खाणं म्हणजे एक वेगळीच मजा. साहिल पाणीपुरीवाल्याची खासियत म्हणजे त्यांचे मसालेदार आणि ताजं पाणी. समुद्राच्या लाटांबरोबर गरमागरम पाणीपुरी भन्नाट कॉम्बिनेशन आहे. इथे खवय्ये कायम गर्दी करत असतात. नंबर 3, आनंद स्टॉल, CST स्टेशनजवळ. या स्टॉलवर 20 वर्षांहून अधिक काळ लोकांची सेवा केली जाते. त्यांच्या हातचं रगडा पाणी खास लोकप्रिय आहे. स्टेशनजवळ असल्यामुळे ऑफिसला जाणारे आणि प्रवासी हमखास इथे थांबतात. इथं मिळणारी पाणीपुरी कमी पैशात जास्त मजा देणारी आहे. नंबर 4, ओम पाणीपुरी सेंटर, मुलुंड वेस्ट. या ठिकाणी तुम्हाला मिळते कस्टमाइज पाणीपुरी, म्हणजे पाण्याचा तिखटपणा, गोडवा, सुकं ओलं सगळं तुम्ही ठरवू शकता. इथली सुकी पुरीसुद्धा खूप लोकप्रिय आहे. स्टाफ स्वच्छ, सेवा जलद आणि चव अप्रतिम. कॉलेज तरुणांची ही एक फेवरेट जागा आहे. नंबर 5, रमणदास पाणीपुरीवाला, दादर. रमणदास यांच्या पाणीपुरीला पारंपरिक चव असं विशेषण दिलं जातं. त्यांच्या हातची पाणीपुरी म्हणजे घरगुती पद्धतीने बनवलेलं खास पाणी, हिंग, वळवंट, चिंचगूळ आणि बारीक बटाटा. दररोजच्या लाईनीतूनच त्यांच्या लोकप्रियतेचा अंदाज येतो. या स्टॉलवर तुम्हाला मुंबईची खरी चव अनुभवायला मिळते. तर मैत्रिणींनो, ही होती मुंबईतील टॉप 5 पाणीपुरीवाले, ज्यांनी आपल्या खास चवीने आणि सेवेने खवय्यांची मने जिंकली आहेत. तुम्हाला यापैकी कोणती पाणीपुरी सर्वात जास्त आवडली की तुमच्या माहितीत आणखी एखादा झक्कास पाणीपुरीवाला आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या खवय्या मित्र आणि मैत्रिणींबरोबर आणि सबस्क्राईब करा Marathi Top 10 या चॅनलला. अशाच भन्नाट माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.